शिर्डीतील प्रतिष्ठेच्या आणि कोट्यावधीची उलाढाल असलेल्या साई संस्थान एम्प्लॉई सोसायटीची सतरा जागांसाठी आज निवडणूक पार पडते. एक हजार सहाशे सहासष्ट सोसायटीचे सभासद असून या तीन पॅनलच्या माध्यमातून एकावन्न आणि दोन अपक्ष असे एकूण त्रेपन्न उमेदवार रणांगणात उतरले. आज सकाळपासून साईनाथ माध्यमिक विद्यालयात निवडणूक प्रक्रिया पार पडते. बॅलेट पेपरवर ही निवडणूक होत असून साई संस्थांचे कायम सेवेतील कर्मचारी या सोसायटीचे सभासद आहेत. प्रत्येक मतदारास सतरा फुली मारणे अपेक्षित असून सभासदांचा चांगला प्रतिसाद मिळतोय.
Yo, that's right, pavement made.
दुपारी बारा वाजेपर्यंत जवळपास पाचशेहून अधिक मतदान झाल्याचं यावेळी दिसून आलं.
Slave to the like that with that boom bap.
तर नेहमीप्रमाणे नव्वद ते पंच्याण्णव टक्के मतदान यावेळी देखील होण्याचा अंदाज वर्तवला जातो.
You found it, that's right, astounded.
मतदान केंद्रावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
Pavement made. Slave to the take it like that with that boom bap.
तर अगदी खेळीमेळीच्या वातावरणात आणि आचारसंहितेत निवडणूक पार पडत असल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी रावसाहेब खेडेकर यांनी स्पष्ट केलं.
श्री साई संस्थान employees cooperative credit society limited, Shirdi, तालुका राहता या संस्थेच्या संचालक मंडळ निवडणुकीसाठी आज या ठिकाणी सकाळी आठ ते दुपारी चार या कालावधीमध्ये पाच मतदान केंद्रावरती मतदान होणार आहे. प्रत्येक केंद्रावरती या ठिकाणी आठ कर्मचारी घेतलेले आहेत. प्रत्येक उमेद मतदाराला जे आहे बाहेरून शासकीय स्लिप त्या ठिकाणी दिली जात आहे आणि त्याचा मोबाईल बाहेरच ठेवण्यास सांगण्यात येत आहे. ओळखपत्र पटवून त्या जे मतदाराला आहे परत त्याच्या डाव्या हाताच्या अंगठ्याला शाई लावून त्या ठिकाणी ओळख पटवून त्याला सर्वसाधारणची मतपत्रिका दिली जात आहे की ज्याच्यामध्ये एकोणीस अडोतीस उमेदवार उभे राहिले आहे, पैकी त्या ठिकाणी बारा मतदार उमेदवार निवडून द्यायचे आहे. त्या ठिकाणी मतदान झाल्यानंतर त्याच्या बाजूच्या मतपेटीमध्ये ती मतपत्रिका टाकायची. त्याच्यानंतर अनुसूचित जाती जमाती आणि महिला या मतदार स्लिप दिल्या जात आहेत. त्या मतपेटीमध्ये टाकल्यानंतर शेवटी जे आहे ते व्ही जे एन टी आणि ओ बी सी मतदारसंघाची मतपत्रिका दिली जात आहे, ती त्याच्या बाजूच्या मतपेटीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी टाकायची आहे. अशा प्रकारे अत्यंत सुटसुटीत आणि सुरळीत या ठिकाणी मतपत्रिका मतदान प्रक्रिया राबवली जात आहे. आतापर्यंत जवळजवळ चारशे ते पाचशे या ठिकाणी मतदान पाचशे केंद्रांवर मिळून झालेलं आहे. दुपारी चार नंतर याच ठिकाणी या शाळेमध्ये दोन ठिकाणी मतमोजणी होणार आहे. सर्वसाधारणची मतमोजणी वेगळ्या ठिकाणी आणि इतर राखीव मतदारसंघाची मतमोजणी वेगळ्या ठिकाणी होणार आहे. साधारणपणे संध्याकाळी सात ते आठ वाजेपर्यंत मतमोजणी संपून जाणार आहे. आपल्याकडं जे आहे ते ई व्ही एम मशीन वापरलं जात नाही, तर जी पारंपरिक पद्धत आहे बॅलेट पेपर तीच वापरली जात आहे. पाच प्रकारचे बॅलेट पेपर आहेत, पाच मतदारसंघाचे स्वतंत्र बॅलेट पेपर आहेत. त्यावर रबरी फुलीच्या बानफुलीच्या शिक्क्यांनी त्या ठिकाणी शिक्के मारायचे. ठिकाणी सुरुवातीला जे आहे ते एकशे सव्वीस उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केलं होतं, परंतु काही उमेदवारांनी त्या ठिकाणी माघारीच्या दिवशी माघार घेतलेली आहे. त्याच्यामुळं आज रोजी जे आहे एकूण त्रे त्रेपन्न उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत की ज्याच्यापैकी सतरा उमेदवार निवडून द्यायचे आहे आणि तीन पॅनल आहेत आणि दोन जे आहे ते अपक्ष आहेत. सुरक्षा प्रणाली जी आहे आपण माननीय पोलीस अधीक्षक अहमदनगर यांना एकूण दहा पोलीस बंदोबस्त मिळण्यासाठी विनंती केली होती.
त्या अनुषंगाने इथं सहा ते सात पोलीस आहेत. डी वाय एस पी साहेब स्वतः येऊन गेलेले आहेत. सकाळपासून एक ए पी I अधिकारी आहेत आणि स्वतः पी I साहेब देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि चांगल्या प्रकारचा बंदोबस्त या ठिकाणी ठेवला जात आहे. संस्थान कर्मचारी आणि संस्थेचे कर्मचारी यांनी सुरुवातीपासूनच अगदी इलेक्शनचे मतदार यादी प्रारूप सा सादर केल्यापासून तर आजपर्यंत चांगल्या प्रकारचे या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी मतदान सुरू आहे.
साई संस्थान कर्मचारी मिळेल त्या वेळेत या ठिकाणी येऊन मतदानाचा हक्क बजावताना दिसून येत आहे. तर निवडणूक केंद्राच्या बाहेर उमेदवारांची मोठी गर्दी पाहावयास मिळते. आलेल्या सभासदाला हात जोडून मताचं दान मागताना उमेदवार दिसून येत आहे. तर मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर आज पाच वाजता मतमोजणी सुरू होणार आहे. आता मतमोजणीचे वेध लागल्याचं तर त्याचबरोबर वर्षाकाठी कोट्यवधीची उलाढाल असलेल्या सोसायटीवर नेमकी कुणाची सत्ता येणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, एस पी चोवीस तास, शिर्डी.